ये कोकनी लोग बनाते सबको, ये कोकनी लोग बनाते सबको. सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय. कहाँ से? तलोजा.
स्टॅन्ड अप कॉमेडियन व बिग बॉस 17चा विजेता munawar faruqui हा अनेक कारणांमुळे चर्चेत राहिला आहे. त्याच्या स्टॅन्ड अप कॉमेडी शोच्या माध्यमातून त्याने केलेली विधानं अनेकदा वादग्रस्त ठरली आहेत. आता अशाच एका विधानामुळे मुनव्वर पुन्हा एकदा नव्या वादात सापडण्याची शक्यता आहे.
ये कोकनी लोग बनाते सबको, ये कोकनी लोग बनाते सबको.
आपल्या स्टॅन्ड अप कॉमेडीच्या शोमध्ये मुनव्वरने कोकणी लोकांबाबत केलेल्या एका विधानावरून सध्या त्याच्यावर टीकेचा भडीमार सुरू झाला आहे. मुंबईत आयोजित आपल्या स्टॅन्ड अप कॉमेडीच्या शोमध्ये मुनव्वरने हे विधान केलं होतं. प्रेक्षकांना विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना मुनव्वरने कोकणी लोकांबाबत काही अपशब्द वापरला, त्यावरूनच आता त्याच्यावर टीका होते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये मुनव्वरने नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
ठीक है, तो अभी सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय. कहाँ से? तलोजा. तलोजा. अच्छा, आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग सबको. कोकनी है तुम लोग? <laughs>
सोशल मीडियावरून आता ह्यावर प्रतिक्रिया येत आहेत. काहींनी थेट मनसेने याची दखल घ्यावी असंही म्हटलंय. त्यामुळे ह्या प्रकरणी आता मुनव्वर काही प्रतिक्रिया देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान मुनव्वरने ह्यापूर्वी देखील अशाच स्टॅन्ड अप कॉमेडी शोच्या माध्यमातून हिंदू देवतांचा अपमान केला होता. 2021मध्ये त्याला ह्या प्रकरणी अटकही झाली होती. हिंदू देवतांबद्दल अपशब्द वापरल्यामुळे त्याच्या विरोधात अनेक राज्यांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता.